विद्यार्थी मित्रांनो, आता आपण द्वंद्व समासातील तीन उपप्रकारांचा अभ्यास करणार आहोत. तर पहिला प्रकार आहे इतरेतर द्वंद्व, दुसरा प्रकार आहे वैकल्पिक द्वंद्व आणि तिसरा प्रकार आहे समाहार द्वंद्व. तर आपण प्रथम इतरेतर द्वंद्व या समासाचा अभ्यास करूया. ज्या द्वंद्व समासात दोन्ही पदे ही महत्त्वाची असून दोन्ही पदांची अपेक्षा असते आणि या समासाचा विग्रह करताना आणि व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर करावा लागतो, तेव्हा तो इतरतर द्वंद्व समास असतो. आता याचं लक्षण काय आहे तर आपण इथे लिहूया. पहिलं आहे की दोन्ही दोन्ही पदे प्रधान व महत्वाची. त्यानंतर दुसरं जे लक्षण आहे ते हे आहे की यात आणि व व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर करावा लागतो विग्रह करताना. उदाहरण आपण पाहूया याची. पहिलं आहे आई वडील, आई वडील. आता ही दोन्ही पदे सारखीच महत्वाची आहे, आई आणि वडील. त्याचबरोबर लव कुश यातही हे दोन्ही पदे अर्थदृष्ट्या सारखेच महत्वाचे आहेत आणि म्हणून हा इतरेतर द्वंद्व समास होय. आता आपण दुसरा प्रकार पाहूया, वैकल्पिक द्वंद्व समास. ज्या समासामध्ये दोन पदांपैकी एकाच पदाची अपेक्षा असते तो वैकल्पिक द्वंद्व समास होय. आणि या सामासिक शब्दाचा विग्रह करताना किंवा वा अथवा अशा विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर करावा लागतो. तर दोन पदांपैकी एकाच पदाची अपेक्षा हे याचं लक्षण आहे आणि विग्रह करताना किंवा वा अथवा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर करावा लागतो. विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर हे याचं दुसरं महत्त्वाचं लक्षण किंवा वैशिष्ट्य आहे. आता याची उदाहरणं जर पाहिली आपण तर पाप पुण्य, त्यानंतर पास नापास किंवा बरे वाईट. एखादं कृत्य हे एकतर पाप असेल किंवा पुण्य असेल, दोन्ही शक्य नाही. त्याचबरोबर एखादा विद्यार्थी एकतर पास असेल किंवा त्या विषयात तो नापास असेल, दोन्ही पदांपैकी एकच पद स्वीकारावं लागेल आणि म्हणून हा वैकल्पिक द्वंद्व समास आहे. यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो समाहार द्वंद्व समास आहे. या समासाचा विग्रह करताना दिलेल्या पदांपैकी त्याच जातीच्या इतर पदांचाही बोध होतो, तेव्हा तो समाहार द्वंद्व समास असतो. आणि हा समास समूहाचा उल्लेख करत असल्यामुळे एकवचनी असतो. तर विग्रहानंतर दिलेल्या पदांबरोबर त्याच जातीच्या इतर पदांचा म्हणजेच वस्तू वा पदार्थ यांचा समावेश होतो आणि हा समूहाचं प्रतिनिधित्व करतो, म्हणून हा समास बहुधा एकवचनीच असतो. तर अशा प्रकारे समाहार द्वंद्व समास हा द्वंद्व समासाचा तिसरा प्रकार आहे. आता आपण याचे काही उदाहरण पाहूया. उदाहरणार्थ भाजीपाला किंवा केर कचरा. आपण आणखीन एक उदाहरण इथे पाहूया, कपडा लत्ता, कपडा लत्ता. आता एखाद्या व्यक्तीने भाजीपाला आणला म्हणजे भाजी वेगळी आणि पाला वेगळा आणला असं होत नाही, तर भाजीपाला हे समावेशक नाम आहे आणि म्हणून हा समाहार द्वंद्व समास आहे. त्याचबरोबर केर एकीकडे आणि कचरा एकीकडे असं होत नाही, तर आपण त्याला एकच शब्द वापरतो, केर कचरा, म्हणजेच त्याच जातीचे इतर पदार्थांचाही त्यात समावेश होतो. तर अशा प्रकारे आपण द्वंद्व समासाचे तीन प्रकार अभ्यासले. एक आहे इतरेतर द्वंद्व, दुसरा आहे वैकल्पिक द्वंद्व आणि तिसरा आहे समाहार द्वंद्व.